नमस्कार मित्रांनो, VIRAL LIVE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सेकंड रिस्पॉन्स शीट छत्रपती संभाजीनगर औरंगाबादची आलेली आहे. तर त्यानुसार आपण प्रत्येक कॅटेगरीनुसार किती कट ऑफ राहू शकतो हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार बऱ्याचशा मुलांचे मार्क्स माहिती झालेले आहेत टॉपरचे. तर त्या अनुषंगाने कॅटेगरी वाईज किती कट ऑफ जवळपास एक्सपेक्टेड किती राहू शकतो हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम ओपन म्हणजे खुला गटासाठी किती राहू शकतो, तर आपण अगोदर पाहू शकता की खुला गटासाठी 59 जागा होत्या. तर खुला गटासाठी 150च्या आसपास कट ऑफ राहू शकतो आणि हा जवळपास निश्चित आहे. थोड्याफार मुलांनाच टॉपचे मार्क्स होतात आणि 59 जागा आहेत जवळपास. म्हणजे 59 म्हणजे मुलांना असे काय 59चे 59 मुलं अशी नाहीत की जे एकदम टॉप लेवलचे राहतील 190 200 असं नाही आहे, कारण याच्यामध्ये कमी फॉर्म्स आलेले होते. त्याच पद्धतीने <clears throat> मुलांनी गड्डची, त्यामुळे कमी मुलांनी फॉर्म्स भरले आहेत आणि जागाही खूप साऱ्या आहेत. तर म्हणजे आता आपण फक्त एका चतुर्थ श्रेणी कर्मचारी समकक्ष पदाची 285 आहे त्याच्या अनुषंगाने सांगतोय, पण सगळ्याच कॅटेगरीसाठी जवळपास हाच कट ऑफ राहू शकतो. तर मित्रांनो, खुल्या गटासाठी 150 ते 160चाच कट ऑफ राहणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर SEBCसाठी होत्या 29 जागा. तर SEBCसाठी सुद्धा <clears throat> 145 ते 150 असतील तर आपलं सिलेक्शन जवळपास निश्चित होईल आणि हाच कट ऑफ लागेल. सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार मार्कानुसार आणि सेकंड रिस्पॉन्स शीटचे डिफिकल्टी आणि मॉडरेट लेवलचे पेपर असल्यामुळे त्या अनुषंगाने आपण हा कट ऑफ काढलेला आहे. त्यानंतर EWSसाठी मित्रांनो, EWSसाठी किती कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर आहे EWS economically weaker section, तर ह्यांचा 120 ते 130चा कट ऑफ राहील EWSसाठी, कारण EWSचे फॉर्मच भरले गेलेले नव्हते. EWSला शेवटच्या दिवशी दुपारपर्यंत प्रॉब्लेम येत होता, <clears throat> EWSचं सर्टिफिकेट अपलोड होत नव्हतं. दुपारनंतर जाऊन जाऊन किती फॉर्म जातील, खूप कमी फॉर्म जातील. त्यातही जे फॉर्म्स गेलेत त्याच्यामध्ये खूप साऱ्या मुलांच्या कमेंट्स होते की आम्हाला फॉर्म भरताच आलेला नाही आहे, आम्हाला डेट वाढून पाहिजे, परंतु डेट वाढून भेटली नव्हती. त्यामुळे EWSसाठी खूप कमी हा कट ऑफ राहणार आहे, कारण EWSसाठी सुद्धा 45 जागा आहेत, खूप जास्त जागा आहेत, 45 जागा आणि फॉर्म्स खूप कमी, कारण दुपारनंतर फक्त फॉर्म्स भरलेले आहेत तुम्ही.
दुपारनंतर फॉर्म्स प्रॉब्लेम असा येत होता की EWS certificate अपलोडच होत नव्हतं. अपलोड केलं तरी तिथं प्रॉब्लेम दाखवत होता असं मुलं सांगतायत. आणि दुपारनंतर आणि दुपारच्या नंतर EWSवाल्यांचं असं झालं होतं की एवढ्या जास्त जागा 45, फॉर्म भरायला अडचण, पूर्ण जसे फॉर्म सुटले होते तशी अडचणच होती. EWSचे फॉर्मच गेलेले नाही आहेत आणि फक्त दुपारच्या नंतर तुम्हाला टाईम भेटला आणि मुलांना वाटलं होतं की प्रॉब्लेम आहे त्यामुळे डेट वाढून 100% भेटेल, परंतु डेट वाढून भेटलेली नाही, त्यामुळे फॉर्म्स गेलेले नाही आहेत. खूप कमी फॉर्म्स आहेत, जागा खूप आहेत. आणि त्यामध्ये सुद्धा <clears throat> बऱ्याचशा मुलांनी त्यानंतर एक अपडेट आली होती बघा EWSसाठी की जरी फॉर्म सबमिट झाला आहे तरी पण EWS category दाखवत नव्हतं, नंतर अपडेट करण्यासाठी आलो होतं. तर काही मुलांनी त्याच्या काही म्हणजे ज्यांनी EWSमध्ये भरला आहे त्यातल्या जवळपास 99.99% मुलांनी अपडेट केलेलंच असणार आहे, म्हणजे केलेलंच आहे. त्यामुळे EWSचा कट ऑफ सर्वात कमी राहणार आहे. 120 जरी असले तरी पण तुम्ही सिलेक्शन वेटिंग लिस्टमध्ये कसे तुम्ही राहणार आहातच मित्रांनो, हे लक्षात ठेवा आणि पहा तुम्ही, मी सांगतो ते. त्यानंतर इतर मागास वर्ग यांचाही 145 ते 150चा कट ऑफ राहील. त्यानंतर विमाप्र यांचाही कट ऑफ 135 ते 140च्या आसपास राहील. त्यानंतर भजड यांचा 135 ते 140 याच दरम्यान राहील. भजक यांचा 135 ते 140 या दरम्यान राहील. त्यानंतर भजक सॉरी भजब यांचाही 135 ते 140च्या दरम्यान राहील. विजा अ यांचा कट ऑफ हा जो आहे तो 125 ते 130चा राहील. त्यानंतर अज यांचा राहील 140 ते 145च्या दरम्यान आणि अनुसूचित जाती अजाचा राहील 145 ते 150. तर या पद्धतीने सर्व कॅटेगरीनुसार आपले कट ऑफ राहतील. तर मित्रांनो, असेच कट ऑफ लागतील तुम्ही, कारण जागा याच्यामध्ये खूप साऱ्या होत्या आणि फॉर्मची संख्याही खूप कमी आहे आणि मग गैरहजर विद्यार्थ्यांची संख्याही खूप जास्त आहे, कारण सेंटर्स खूप कमी होते. मग दूरच्या मुलांना काहींनी फॉर्म भरले परंतु एक्झामला गेले नाही अशांची संख्या खूप जास्त आहे, कारण सेंटर्स चूज केलं होतं जवळचं, पण सेंटर्स आले जवळपास फार पुण्याचं, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला भरला आहे, साताऱ्याला भरला आहे आणि सेंटर पुण्याचं, त्यामुळे खूप सारे मुले गेलेले नाहीत. त्यामुळे कट ऑफ हा कमीच लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.